करू शकतात रामदास आठवले. रामदासजींना पक्षात घेण्याचा अधिकार त्यांचा आहे, जायचं की नाही जायचं कोणी ठरवायचं आहे, पण ते कोणालाही सांगू शकतील उद्या की आमच्या पक्षात या म्हणून, काय अडचण आहे. आणि रामदासजी आमच्याच आघाडीमध्ये आहे, त्याच्यामुळे आम्हाला काही अडचण नाही कोण कुठे त्यांनी कोणाला घेतलं.
हो, एकनाथराव खडसे विरोधात काही त्यांची तिथून उभे राहणार अशी चर्चा आहे. एकनाथराव खडसे उभे राहणार आहे अशी चर्चा आहे.
चांगलं आहे, त्यांनी उभं राहावं. एकनाथराव खडसे उभे राहत असेल तर त्यांनी लोकसभेला उभं राहावं.
आणि
आतापर्यंत भाजपमध्ये असताना ते सगळ्या ठिकाणी निवडून आले, कधी ते हरले नाहीत, बरोबर आहे. आता ते म्हणते माझ्यामुळे पक्ष आहे, मी पक्षामुळे नाही, माझ्यामुळे जिल्हा बँक आहे, माझ्यामुळे दूध संघ आहे, माझ्यामुळे आमदारकी आहे. तर आमदारकी ते पडले, दूध संघामध्ये सपाटून त्यांच्या घरच्या परिवाराचा पराभव झाला. जिल्हा बँकेमध्ये आता ते होते न होते झालेले आहेत, त्यांच्या गावाच्या नगरपालिकेमध्ये ते राहिले नाहीत, कोथळीच्या ग्रामपंचायतमध्ये त्यांचे 7 पैकी 3 सदस्य त्या ठिकाणी राहिलेले नाहीत. त्यामुळे पक्ष काय असतो मला वाटतं आता त्यांना कळालं असेल आणि त्यांना अजून आजमायचं असेल तर त्यांनी उभं राहावं लोकसभेला. मी आधी सांगितलेलं आहे, उभे राहण्याचं त्यांना कोणी नाही म्हटलं. ते जर म्हणत असतील मी उभा राहतोय तर त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत, त्यांनी उभं राहावं.
त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही त्यांच्यासमोर उभं राहा.
हे घ्या, म्हणजे हे असं आहे.
भाऊ, निवडणुकीच्या तोंडावरती लोकार्पणाचे कार्यक्रम कोस्टल रोड न पूर्ण करता श्रेय घेण्याचा कार्यक्रम आदित्य बोल यांनी हल्लाबोल केला तुमच्यावर.
काय काय
निवडणुकीच्या तोंडावर लोकार्पणाचे कार्यक्रम कोस्टल रोड पूर्ण न करता श्रेय घेण्याचा प्रकार आदित्य ठाकरेंचा हल्लाबोल आहे.
तर काय आदित्य ठाकरेबद्दल बोलायचं, त्यांची इतकी विचारांची परिस्थिती इतकी केविलवाणी आहे बापलेकांची की त्याच्याबद्दल न बोललेलं बरं. मग आता आम्ही केलेल्या कामांना तुम्ही नावं दिले, आम्ही केलेल्या कामाचे तुम्ही उद्घाटन केले, ते आम्ही काही तुम्हाला म्हणलो का? कामं इतक्या वेगाने मुंबईमध्ये होत आहेत, राज्यामध्ये होत आहेत. एकनाथजींच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या नेतृत्वाखाली इतकं गतिमान सरकार या ठिकाणी चाललेलं आहे. आपण बघतात तुमच्या काय पोटात गोळा उगतोय. आता त्यांचा जीव मुंबईमध्ये अडकलेला आहे, तो पोपटासारखा आहे. ती महापालिका म्हणजे त्यांचा तो पोपट आहे. अंडे देणारी, सोन्याचे अंडे देणारी ती कोंबडी आहे त्यांच्यासाठी. त्यामुळे तिथे काही झालं, कुठे उद्घाटन केलं तर त्यांचा जीव गुदमरतो त्या ठिकाणी, आणि म्हणून बिचारे ते बोलतात. लोक या ठिकाणी वाटेवर आहेत, अनेक लोकांच्या चर्चा चाललेल्या आहेत आणि भविष्यामध्ये आपल्याला अनेक लोक अनेक तुम्हाला या ठिकाणी आलेले दिसतील. मी जिल्ह्यातलं सांगत नाही तर राज्यामध्ये खूप मोठ्या घडामोडी या संदर्भामध्ये येत्या 8 दिवसामध्ये घडताना आपल्याला दिसतील.
कोंबडी चोरीची पिसं तुम्हीच काढली, उद्धव ठाकरेंनी नारायण राणेंवर टीका केली आहे.
जाऊ काय काय ते छाटूर माटूर लोक ते आता काय त्यांना उत्तर, कोंबडी चोरली, पंखा चोरले, ते इतके उद्विग्न झालेले आहेत उद्धव ठाकरे की त्यांना आता समजत नाही काय करावं काय नाही. ते बिचारे ते राऊत आणि ते त्यांना काही कामं राहिलेले नाही, त्यांच्या म्हणण्याला काही आधार, त्यांना कोणी किंमत देत नाही. आता त्यांना काय बोलायचं त्यांच्याबद्दल. त्या लहान मुलं नळावरच्या भांडणासारखं त्यांचं चाललेलं आहे. कोंबडीन, अंडेन, पंखन, पिसन, तंगडीन, लेग पीस असं चाललंय त्यांचं सगळं. काय करणार आपण त्यांना.
भाऊ, जिस तरीके से।